जुन्नर, शिरूर, आंबेगाव आणि खेड तालुक्यांमध्ये गेल्या वीस दिवसांपासून दहशत माजवणाऱ्या आणि तीन निष्पाप लोकांचा बळी घेणाऱ्या नरभक्षक बिबट्या प्रकरणाने आता मोठे वळण घेतले आहे. घटनाक्रम असा आहे की तीन नोव्हेंबर रोजी पिंपरखेड येथे एक बिबट्या पिंजऱ्यात अडकला. चार नोव्हेंबर रोजी पिंपरखेड परिसरात एका बिबट्याला शार्प शूटरने गोळीबारात ठार केले. पाच नोव्हेंबर रोजी नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यात मयत झालेल्या भागुबाई जाधव यांच्या शेतात त्याच ठिकाणी आणखी एक मादी बिबट्या पिंजऱ्यात अडकला. प्रशासनाने नरभक्षक बिबट्या ठार मारला असा तोरा मिरवत प्रसार माध्यमांना सांगत आहे. मात्र दुसऱ्या दिवशी आणखी एक बिबट्या पिंजऱ्यात अडकल्यामुळे आनंदाचे वातावरण आता संभ्रमात बदलले. पिंपरखेड परिसरात तीनशेपेक्षा जास्त बिबटे असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. काही प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतात ते असे, एक बिबट्या मारून प्रशासन जर स्वतःची पाठ थोपटून घेत असेल तर ते नागरिकांचा जीव धोक्यात घालत असल्याचा सूर स्थानिकांनी व्यक्त केला आहे. मौजे पिंपरखेड आणि परिसरात मागील वीस दिवसांमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. रोहन बोंबे या लहान मुलाच्या मृत्यूनंतर आपले दुःख व संताप व्यक्त करताना वन विभागाच्या गस्ती वाहनासह स्थानिक बेस कॅम्पची इमारत पेटवून दिली आणि मोठी जाळपोळ केली होती. बिबट हल्ल्यांच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी चारही तालुक्यात जुन्नर, शिरूर, आंबेगाव व खेड तीव्र आंदोलने केली. बारा ऑक्टोबर आणि बावीस ऑक्टोबर पंचतळे येथे बेल्हे जेजुरी राज्यमार्ग रोखण्यात आला होता. तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बिबट्याला ठार मारण्याच्या मागणीसाठी मौजे मंचर येथे पुणे नाशिक महामार्ग तब्बल अठरा तास रोखून धरण्यात आला, ज्यामुळे तणाव शिगेला पोहोचला होता. आतापर्यंत पिंपरखेड परिसरामध्ये अकरा बिबटे पकडले आणि एक बिबट्या गोळी घालून ठार मारण्यात आला आहे. या सर्व घडामोडींमुळे नागरिकांच्या मनात पुढील प्रश्न निर्माण झाले आहेत. खरा नरभक्षक बिबट्या कोणता होता? स्थानिकांचे मत असे होते की लोकांमधील आक्रोश थांबवण्यासाठी जो बिबट्या दिसेल त्याला गोळी घातली अशी परिसरातील लोकांची शंका आहे. बिबटे दिसायला सारखे असतात आणि पायाचे ठसेही आकारमानानुसार सारखेच असू शकतात. कोणत्याही लॅब टेस्टिंग रिपोर्टशिवाय हाच नरभक्षक बिबट्या होता असे जाहीर कसे केले? काही वन विभागाशी संबंधित लोकांशी चर्चा केली असता त्यांचे म्हणणे असे होते की पहिला अंदाज असा, सुरुवातीला बिबट्या केवळ वयोवृद्ध माणसे किंवा लहान मुले चाळीस किलो वजनाच्या आतील म्हणजेच त्याच्या आवाक्यातील मानवावरच हल्ला करत होता. यावरून हल्ला करणारी मादी बिबट्या असल्याचा अंदाज बांधला गेला.
सध्याची स्थिती अशी आहे की आता गोळी घालून ठार मारण्यात आलेला बिबट्या हा नर बिबट्या आहे. प्रशासन पायाच्या ठशांवरून ठार केलेल्या बिबट्या नरभक्षक होता असे सांगत असेल तर याचा अर्थ प्रत्येक बिबट्याच्या पायाचे ठसे हे वेगवेगळे असतात असे प्रशासनाला म्हणायचे आहे का? गोळी घालून ठार मारलेला बिबट्या हाच नरभक्षक होता आणि यापुढे मानवावर हल्ले होणार नाहीत याची ठामपणे शाश्वती प्रशासन देऊ शकते का? असे अनेक प्रश्न खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर तालुक्यातील नागरिकांना पडले असून वरील प्रश्नाचे उत्तर प्रशासनाने सर्वसामान्य नागरिकांना द्यावीत अशी मागणी जोर धरू लागली आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.